नमस्कार, मी इथे एक पिला तांदळाचं पीठ घेतलंय. जे पीठ आपण भाकरी करण्यासाठी घेतो त्याचे पीठ आहे. त्यामध्ये एक छोटा कांदा जमेल तेवढा बारीक करून तो घालून घेतला. एक हिरवी मिरची, मिरचीसुद्धा बारीक चिरून घालायची. 2 चमचे कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. आपल्याला कांदा, कोथिंबीर, मिरची आणि मीठ आहे ते पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या असल्यास तुम्ही यामध्ये भाज्यासुद्धा घालू शकता. आपण तांदळाच्या पिठाचे घावण करत आहोत. कोकणी मालवणी पद्धतीमध्ये पारंपरिक जेव्हा घावणे केली जातात तेव्हा ते तांदळाच्या पिठाचेच घावण केले जातात. पण आज आपण असे कांदा, कोथिंबीर, मिरची घालून घावण करत आहोत. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही. तुम्ही इथे पाहू शकता इतपत मी हे पीठ सैल ठेवलेलं आहे. आपल्याला पिढ्याच्या तव्यालाच म्हणजे काही जण ह्याला काईल म्हणतात, तो पहिला चांगला गरम करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. वरती असा चमचा पकडून आपल्याला पहिलं साईडनी हे पीठ घालून घ्यायचंय, नंतर आपल्याला मध्ये घालून घ्यायचंय. गॅस एकदम कमी ठेवायचा. 15 सेकंदासाठी फक्त आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. 15 सेकंद झाली, झाकण आपल्याला काढून घ्यायचंय. झाकण काढल्यावरती कडा सुटल्या की नंतरच आपल्याला हा घावण काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी कडा चांगल्या सुटल्या आहेत. छान कुरकुरीत असं आपलं हे कांद्याचं घावण तयार झालेलं आहे. मी ब्रशने तेल लावून घेतलं. तुम्ही कांदा अर्धाच चिरून मध्ये सुरी घालून कांद्याने सुद्धा तुम्ही तेल लावू शकता. हे घावण जेवढे दिसायला छान आहेत तसेच चवीला अप्रतिम असे लागतात. चटणीसोबत, सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. प्रकार दुसरा, गव्हाच्या पिठाचा आपण चिला करणार आहोत. त्यासाठी मी ते कोवळा घेतलेला आहे. कोवळा धुवून त्याची साल जी आहे ना ती आता आपल्याला काढून घ्यायची आहे. कोवळ्याच्या ज्या बिया असतात त्या मी काढून घेतल्या आहेत. कोवळ्याची साल काढून आपल्याला हा कोवळा जो आहे ना तो किसून घ्यायचा आहे. मी मध्ये असा कट करून घेते म्हणजे आपल्याला तो व्यवस्थित किसता येईल. कोवळ्याची जी मागची साल आहे ती आपल्याला काढून टाकायची. मी कोवळा घेतलेला आहे. तुम्ही कोवळा खात नसाल तर तुम्ही ह्याऐवजी दुधी घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या ही रेसिपी करण्यासाठी घेऊ शकता. कोवळा पौष्टिक असा आहे. महिन्यातून एकदा काय 15 दिवसांनी एकदा तरी तो खावा. इथे आपल्याला आता हा कोवळा किसून घ्यायचा आहे. कोवळा किसून झाला की आपल्याला ह्या रेसिपीसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मी इथे हा सगळा कोवळा किसून घेतला. आता आपल्याला छोटंसं वाटण तयार करण्यासाठी मी इथे 2 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून टाकल्या, अर्धा इंच आलं, 5-6 लसणीच्या पाकळ्या, छोटा 1 चमचा जिरं घालून पाणी न घालता ओबडधोबड आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. 1 चमचा तेल गरम करून घेतलं, मिक्सरला फिरवलेलं वाटण आहे ते घालून अर्धा मिनिटभर मी परतून घेतलं म्हणजे त्याचा सगळा कच्चेपणा आहे तो निघून जाईल. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. कांदा आपल्याला चांगला बारीकच चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला हलका सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
एक छोटा टॅमॅटो मी इथे घालून घेतलाय. टॅमॅटो आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. गॅस इथे मी कमीच ठेवलेली आहे. टॅमॅटो चांगला मऊ झाला की किसून ठेवलेला कोहळा हाताने दाबून त्यातलं सगळं पाणी आपल्याला चांगलं काढून टाकायचं आहे. त्यानंतर हा कोहळ्याचा किस आपल्याला घालून गॅस कमी ठेवून 3 ते 4 मिनिटं चांगला परतून घ्यायचा. असं केल्यामुळे कोहळ्यातला कच्चेपणा आहे तो सगळा निघून जाईल. इथे मी अगदी 3 ते 4 मिनिटं हा कोहळा चांगला असा परतून घेतलेला आहे. आपला हा मसाला तयार झालाय. आता इथे एका बाउलमध्ये 1 कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलंय. पाव कप एवढा मी रवा घेतलाय. रवा जाडा बारीक तुम्ही इथे कोणताही घेऊ शकता. आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. अर्धा चमचा तिखट घालून घेतलंय. हिरव्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे तिखट मी इथे कमीच घालून घेतलंय. मसाला, हळद, मीठ आहे ते पिठामध्ये मिक्स करून घेतलंय. आता आपण जे कोहळ्याचा मसाला तयार करून घेतला तो घालून घेतला. कोहळा किसल्यावरती तो किस आपण दाबून त्यातलं पाणी काढून घेतलं होतं, तेच पाणी 1 वाटी एवढं होतं ते मी पिठामध्ये घालून घेतलंय. आपल्याला सुरुवातीला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारा पण तेवढाच पौष्टिक असा हा नाश्ता आहे. इथे मी 2 चमचे कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घालून आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. इतपत मी हे सैल ठेवलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता तवा जो आहे ना आपला चपाती करायचाच तवा मी घेतलेला आहे. त्या तव्यावरती मी थोडंसं तेल घालून घेतलं. 2 चमचे एवढं हे मिश्रण आहे पिठाचं ते घालून मी असं पसरवून घेतलेलं आहे. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. आपल्याला हा चिला आहे तो चांगला शेकवून घ्यायचा आहे. वरून पूर्णपणे कोरडा झाल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या साईडनी शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती छान याला रंग आलाय. चांगला चिला अगदी छान शेकला गेलेला आहे. चिला शेकताना गॅस कमी ठेवूनच शेकवायचा, म्हणजे छान तो एकसारखा असा शेकला जातो. तुम्हाला मी अजून एक करून दाखवत आहे. मी पुन्हा अर्धा चमचा तेल घालून घेतले. 2 पळी एवढं मी हे पीठ घालून पसरवून घेतलेलं आहे. गॅस कमीच ठेवलेला आहे. पुन्हा तुम्हाला जर वरून तेल, तूप काही घालायचं असेल तर ते तुम्ही पुन्हा घालू शकता, तुमची चॉईस. आपला हा दुसरा चिलासुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही हा सकाळी नाश्त्याला किंवा रात्री स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला तरी असा नाश्ता तुम्ही बनवून खाऊ शकता. अगदी झटपट आणि पौष्टिक असा आहे. बाजरीच्या पिठाचे ढोसे. 1 कप एवढं मी ते बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी घालून हे पीठ जे आहे ते आपण डोशाचं पीठ तयार करतो तसंच आपल्याला सैल असं तयार करायचं आहे. मुलं भाकरी खायला मागत नाही त्यावेळेस तुम्ही असे बाजरीच्या पिठाचे डोसे करून मुलांना टिफिनला, सकाळी नाश्त्याला किंवा रात्री स्वयंपाक करायचा कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही मुलांना असे डोसे करून देऊ शकता. इतपत मी पीठ सैल ठेवलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता.
आपल्याला ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची, 2 चमचे कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बाजरीच्या पिठाचे डोसे आहेत ते चपातीच्याच तव्यावर करू शकतो. तुमचा लोखंडी तवा असेल, नॉनस्टिक तवा असेल, कोणत्याही तव्यावरती तुम्ही हे बाजरीचे डोसे करू शकता. मी इथे बाजरीचं पीठ घेतले, तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा ह्या रेसिपीसाठी घेऊ शकता. अगदी छान आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे. ते 6 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पीठ आहे ते रेस्ट करण्यासाठी ठेवले, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणी करण्यासाठी 2 चमचे सुकं खोबरं घेतले, तुम्ही ओलं खोबरं घेऊ शकता. 1 चमचा डाळवं घेतले, थोडीशा कोथिंबीरच्या काड्या घेतल्या असतील तर घ्या, रंग छान येतो आणि चवसुद्धा छान येते. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं, चवीप्रमाणे मीठ आणि थोडी अगदी मी इथे चिंच घेतले. चिंच असेल तर घेऊ शकता, लिंबू पिळून घातला तरीसुद्धा चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं चटणीचं साहित्य घालून थोडंसं पाणी घालून चटणी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. मी इथे तुम्हाला ओली चटणी करून दाखवत आहे. तुमच्याकडे जर लसूण चटणी असेल, शेंगदाणा चटणी असेल, जी कोणती चटणी असेल त्याबरोबर सुद्धा तुम्ही हे आपण जे नाश्त्याचे प्रकार केलेले आहेत ते तुम्ही खाऊ शकता. टोमॅटो सॉस बरोबर खाल्ले तरी सुद्धा चवीला छानच लागतात. थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरला फिरवून घेतली. आपण ह्या चटणीला अजून चविष्ट होण्यासाठी एक छोटासा तडका करणार आहोत. तडका करण्यासाठी 1 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला छोटा अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची 5-6 पानं घालायची आहे आणि हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आहे. छान खमंग अशी फोडणी आपण चटणीवरती घालून घेतली की चटणी चवीला अजून छान होते. कोथिंबीरच्या काडा घातल्यामुळे चटणीला रंग छान आला. पीठ आपलं रेस्ट करायला ठेवलं होतं, थोडंसं असं ते घट्ट झालंय, त्यामुळे 2 चमचे एवढं मी ह्यामध्ये पाणी घालून घेते. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की लगेच आपल्याला हे डोसे घालून घ्यायचे आहे. तुम्ही हे पळीने घालू शकता किंवा इथे मी तुम्हाला पेला घेतलेला आहे, पेल्याने सुद्धा तुम्ही हे घालू शकता. पेल्याने अगदी छान आपल्याला हे घालता येतात. इथे तुम्ही पाहू शकता पीठ जे आहे ते प्रत्येक वेळेला खाली व असं करून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ आहे तळाला जाऊन बसतं, म्हणून प्रत्येक वेळी घालताना खालीवर असं करून मगच घालून घ्यायचं आहे. छान असा मी हे पॅन गरम करून घेतले, थोडंसं तेल लावून घेतलं. आपल्याला हा डोसा लहान मोठा तुम्हाला ज्या साईजमध्ये घालायचा आहे त्या साईजमध्ये घालून घ्यायचा आहे. आपण कांदा कोथिंबीर घातलेली आहे त्यामुळे एकदम गोल असा आपल्याला हा घालता येणार नाही. वरून पूर्ण कोरडा झाला की आपल्याला तेल ब्रशने असं लावून घ्यायचंय. गॅस कमी ठेवूनच आपल्याला हा बाजरीचा डोसा आहे तो शेकवून घ्यायचा आहे. अगदी ज्यांना भाकरी करता येत नाही ते सुद्धा असे डोसे करून खाऊ शकतात.
तुम्हाला काहीच घालायचं नसेल तर फक्त प्लेन डोसेसुद्धा तुम्ही करू शकता. रवा घातला की हे डोसे तुमचे छान कुरकुरीत असे तयार होतील. इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान जाळी आलेली आहे डोशाला आणि छान अशा एकसारखा आपला हा डोसा शेकला सुद्धा गेलेला आहे. तुम्हाला मी अजून एक डोसा इथे घालून दाखवते. घालताना असा थोडासा पेला वरती पकडायचा म्हणजे डोशाला जाळी छान येते. रवा घालून पातळ डोसा केला तर अगदी कुरकुरीत असा तुमचा बाजरीचा डोसा तयार होईल. पूर्णपणे वरून कोरडा झाल्याच्या नंतरच ब्रशने असं तेल लावून घ्या किंवा चमच्याने तेल सोडून घेतला तरी सुद्धा चालेल. साईडच्या कडा सुटल्या की नंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने हा शेकवून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवून शेकवायचा म्हणजे डोसा एकसारखा सगळीकडून छान असा शेकला जातो. डोशाचं पीठ तव्यावरती घालताना गॅस मोठा ठेवायचा. पीठ घालून झाल्यावरती गॅस कमी करायचा म्हणजे डोशाला जाळी छान येते. जाळीदार मऊ लुसलुशीत बाजरीच्या पिठाचे डोसे इथे तयार झाले. तुम्ही याला चिला सुद्धा बोलू शकता. अगदी मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. आज आपण ज्या रेसिपी करत आहोत एकदम पौष्टिक तर आहेतच, त्यासोबत जर तुम्ही सकाळी नाश्त्याला खाल्लात तर तुम्हाला अजिबात लवकर भूक लागणार नाही. अशा पोटभरीचा हा नाश्त्याचा रेसिपी आपण आज बघत आहोत. प्रकार चौथा. प्रकार चौथा करण्यासाठी एक वाटी मी इथे बारीक चिरलेला कोबी घेतलाय. जमेल तेवढा एक छोटा कांदा बारीक चिरून तो घालून घेतला. अर्धा चमचा छोटा मीठ घालून आपल्याला कोबी आणि कांद्याला लावून 5 ते 6 मिनिटं हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण छोटंसं वाटण तयार करूया. मी इथे 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, अर्धा इंचा आलं पाणी न घालता दरदरीत मिक्सरला फिरवून घेणार आहे. आपल्या कोबी आणि कांद्याला मीठ लावल्यामुळे चांगलं असं पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कोबी किसून सुद्धा घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता असं कोबी आणि कांद्याला मीठ लावलं की आपल्याला पीठ आहे ते व्यवस्थित मळता येतं. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद घालून घेतले. 1 चमचा सफेद तीळ, पाव चमच्यापेक्षा कमी मी ओवा घेतलाय. ओवा आपल्याला हातावरती चुरून ह्यामध्ये घालून घ्यायचा. ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ करत आहोत, त्यासाठी 1 वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी बेसन, पाव वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचंय. बेसन गव्हाचं पीठ घातल्यामुळे थालीपीठ छान खमंग तयार होतात, कडक चिवट वाटण होत नाही. तयार केलेलं वाटण आहे ते मी यामध्ये घालून घेतलं. 2 चमचे कोथिंबीर, 2 चमचे दही घालायचं आहे. दही घातलेलं आहे तरीसुद्धा पाव चमचा आपल्याला चाट मसाला घालून घ्यायचा आहे. चाट मसाला घातल्यामुळे थालीपीठ चवीला अप्रतिम असे तयार होतात. आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. आपल्याला पाणी न घालता हे पीठ आहे ते कोबी आपण आणि कांदा मीठ घालून चुरून घेतलेला आहे त्यामध्येच मळून घ्यायचं आहे. मला अजिबात हे पीठ मळण्यासाठी पाणी लागलं नाही. तुम्हाला पाणी लागल्यास तुम्ही थोडंसं घालून पीठ मळून घ्या.
छान मऊसूद असं आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याचे थालीपीठ करायला घ्यायचे. थालीपीठ तुम्हाला लहान मोठे ज्या साईजमध्ये करायचे आहे त्या साईजमध्ये करण्यासाठी तुम्ही इथे गोळा घ्या. कॉटनचा कपडा मी ओला करून पिळून घेतलेला आहे चांगला असा. त्यावरती आपल्याला पिठाचा गोळा ठेवायचा आहे. हात ओला करून आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे. थालीपीठ थापताना मी इथे कॉटनचा कपडा घेतलाय. तुम्ही पॉलिथिन पेपरवरती सुद्धा थालीपीठ थापून घेऊ शकता. थालीपीठ जास्त जाड व एकदम पातळी थापू नका. थालीपीठ थापून झालं की ज्या कडा आहेत ना थालीपीठाच्या, त्या सरळ अशा करून घ्या. इथे आता आपलं थालीपीठ आहे ते थापून झाले. थालीपीठ थापून झालं, मी इथे वरून तीळ घालून घेतले. पिठामध्ये सुद्धा तीळ घातलेले आहे, तरी सुद्धा मी असे वरून तीळ घालून घेतले म्हणजे थालीपीठ दिसायला छान दिसतं. तुम्ही नाही घातलं तीळ तरी सुद्धा चालतील. मध्ये असे बोटाने आपल्याला याला पोकं करून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये आपल्याला तेल घालता येतं आणि थालीपीठ अगदी छान एकसारखं असं शेकलं जातं. थालीपीठ तव्यावर घालताना कपड्यासोबतच त्याला उचलून घ्यायचं, म्हणजे सहज आपल्याला ते तव्यावरती घालता येतं. आपण थालीपीठला जे होल करून घेतले त्यामध्ये 2-2 थेंब तेल घालून घ्यायचे. साईडने सुद्धा थोडंसं तेल घालून गॅस सुरुवातीला कमीच ठेवायची आहे. 15 सेकंदासाठी आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचे, त्यामुळे थालीपीठ आहे जे आहे कडक आणि चिवट होत नाही. इथे मी 15 सेकंदासाठी झाकण ठेवून घेतलं. झाकण काढून घेऊया. थालीपीठ आपल्याला दुसऱ्या साईडने आता शेकवून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडनी थालीपीठ शेकवताना गॅस मोठा ठेवायचा. कमी गॅस ठेवून तुम्ही जर थालीपीठ शेकवलं तर थालीपीठ चिवट होण्याची किंवा कडक होण्याची शक्यता असते. मी इथे दुसऱ्या वरून सुद्धा थोडेसे तीळ घालून घेतले. तुम्ही नाही घातले तरी सुद्धा चालतील. इथे आपण दुसऱ्या साईडने आता हा थालीपीठ आहे तो असा शेकवून घेऊया. दुसऱ्या साईडने थालीपीठ शेकवताना आपल्याला ज्या साईडच्या कडा आहेत त्या हलक्याशा दाबून घ्यायच्या आणि थोडंसं पुन्हा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथे आपलं छान खमंग आणि चविष्ट असं थालीपीठ तयार झालेलं आहे. हे मी आता काढून घेते. ह्याच पद्धतीमध्ये आपण सगळे थालीपीठ आहेत ते इथे करून घेऊया. दुसऱ्या साईडने पण तुम्ही पाहू शकता छान एकसारखं असं शेकलं गेलेलं आहे. अगदी तुम्ही बघाल, मी तुम्हाला तोडून दाखवते, अजिबात हे कडक चिवट वाटण झालेलं नाही. तुम्ही हे प्रवासासाठी सुद्धा असे बनवून नेऊ शकता. आज आपण ज्या रेसिपी पाहिल्यात, सकाळचा नाश्ता असू दे किंवा टिफिन असू दे, रात्री स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला तरी तुम्ही ह्या रेसिपी करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर अशाच येणाऱ्या नवनवीन पारंपरिक रेसिपी तुम्हाला पाहता येत. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.